मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो, दिलेल्या शब्दाप्रमाणे आठ मागण्यापैकी चार तात्काळ करण्याचं आपण कबूल केलेलं आहे. त्याप्रमाणे हैदराबादचं गॅझेटियर आणि सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंट तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा. हे तुम्हाला वारंवार विनंती करतो आणि अधिवेशनापर्यंत संपेपर्यंत मी विनंती करत राहणार आहे मराठा समाजाच्या सात करोड मराठ्यांच्या वतीनं. शिंदे साहेबांच्या समितीला मुदतवाढ दिली, परंतु शिंदे समिती काम करत नाही आणि आम्हाला दिसतही नाही. किती नोंदी शोधल्यात, मुदतवाढ दिल्यापासून किती प्रमाणपत्र दिलेत, व्हॅलिडिटी किती दिल्यात, कक्ष कुठं कुठं उभा राहिले हे दिसत नाहीये. त्याला मनुष्यबळ दिलंय का, मूड मोडी लिपी अभ्यासक दिलेत का, तर अजिबात नाही. हे तातडीनं काम करावं. केसेस आंतरवालीसह राज्यातल्या सगळ्या मागं घ्यायच्या सरसकट आपण कबूल केलेलं आहे, त्यातही आणखी काहीच झालेलं नाही. या अधिवेशनात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी. राहिलेल्या चार मागण्यासाठी म्हणजे सगळे सोयरीची अंमलबजावणी, मराठा आणि कुणबी एकच आहे त्र्याऐंशी क्रमांकाला, ह्या अध्यादेश काढायसाठी आपण तीन महिन्याचा वेळ घेतलेला आहे, दोन महिने किंवा तीन महिने असा तिथं शब्द वापरलेला आहे. त्यामुळे ज्या चार ठरल्यात ह्या तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा ही सरकारला विनंती. आणि विशेष करून महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती की हा मुद्दा अधिवेशनात घेऊन आपण सगळ्यांनी आवाज उठवावा आणि अंमलबजावणी करून घ्यावी. विशेष करून मराठ्याच्या आमदाराला आणि मंत्र्यांना विनंती की मराठा आरक्षणाचा विषय आणि तिन्ही गॅझेटियर आणि शिंदे समिती आणि महाराष्ट्रातल्या सरसकट केसेस याबाबत सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी आवाज उठवावा, मुद्दा अधिवेशनात घ्या आणि अंमलबजावणी सरकारला करायला लावा. आमदार आणि मंत्री जर बोलताना दिसले नाही तर राज्यातल्या मराठ्यांनी तुम्हाला मतं दिलेले, मताशिवाय तुमचं सरकार आलेलं नाही. फडणवीस साहेबांचं सरकार मराठ्यांनी आणलेलं आहे, मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही. जर आमदारांनी आणि मंत्र्यांनी प्रश्न विचारले नाही, उपस्थित केला नाही आरक्षणाचा आणि गॅझेटियर पासून सगळ्या केसेस शिंदे समिती ही जर या अधिवेशनात याची अंमलबजावणी झाली नाही आणि तुम्ही मुद्दा घेतला नाही आमदारांनी मंत्र्यांनी मराठीचा, तर गावाकडे आल्यावर लोक तुम्हाला विचारणार आहेत, तुम्हाला मोठं करण्यासाठी आम्ही मतं केली, पण आमचे लेकरं मोठं करण्यासाठी तुम्ही मराठा आरक्षणाचा गॅझेटियरचा का मुद्दा घेतला नाही, केसेसचा का मुद्दा घेतला नाही? तुमचे लेकरं मोठे आम्ही केले, आमचे लेकरं आमदार आणि मंत्री तुम्हाला मोठे होऊ वाटत नाहीत का? हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्यामुळे सगळ्यांना विनंती आमदार आणि मंत्र्यांना, मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरा, नसता तुम्हाला सुद्धा मराठ्यांच्या रोषाला सामोरं अधिवेशन संपल्याच्या नंतर जावं लागणार. धन्यवाद.
तुम्ही आता की अं, मुद्दा लावून धरत नाही, मात्र दुसरीकडे एक आमदारांनी आरोप केला की विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी एजंटकडून पैशांचा व्यवहार सुरू आहे. जे मुद्दे लावण्यासाठी प्रश्न.
प्रश्न उचलण्यासाठी.
माझं मला ते आतलं माहिती नाही त्यांचं काय आहे, पण पुनश्च तुमच्या प्रश्नाला धरून सांगतो की हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर, महाराष्ट्रातल्या आंतरवाली सर सरसकट केशेट शिंदे समिती याच्या चारची अंमलबजावणी करायची ठरली, ती तातडीनं मराठा आमदारांनी आणि मंत्र्यांनी लावून धरून करावी. तुमचे लेकरं आणि तुमचा सन्मान वाढायसाठी मराठ्यांनी तुमच्या डोक्यावर गुलाल टाकल्या. तुम्ही जर मराठीच्या पोराला आरक्षण मिळू दिलं नाही तर मग मात्र तुम्हाला मराठ्यांच्या रोषाला आमदाराला आणि मंत्र्याला सामोरं जावं लागणारे लोक गोरगरीब तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत. तुमच्यावर गुलाल आम्ही टाकला, तुमचा सन्मान वाढीला, आमच्या लेकराला आरक्षण लागतंय, अधिकारी आणि शिक्षणात जाण्यासाठी तुम्ही का प्रश्न विचारला नाही याच्यावर ठासून तुमच्या मागं मराठी लागणार. मुद्दा घेऊन अंमलबजावणीसाठी सगळ्या आमदार मंत्र्यांनी याच अधिवेशनात आवाज उठवावा ही विनंती. धन्यवाद.